मालेगाव शहर विभागाचे धान्य वितरण कार्यालय नवीन तहसील ऑफिसमध्ये थेट तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे ज्येष्ठ महिला, पुरुष, अपंग व्यक्ती तसेच हृदयरोग वगैरे रोगाने व्याधित असलेल्या नागरिकांना तिसऱ्या मजल्यावर चढउतर करताना दमछाक होऊन नाहक त्रास सहन करावा लागतोय. तरी सदर कार्यालयासाठी लिफ्ट उपलब्ध करून द्यावी किंवा जोपर्यंत सदर कार्यालयात लिफ्ट होत नाही तोपर्यंत तळमजल्यावर हे कार्यालय करण्यात यावे, अशी मागणी ग्राहक पंचायतीचे प्रमुख हरीश मारू यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी नितीन सदगीर यांना देण्यात आले. यावेळी सहसंघटक बद्रीनारायण काळे, नितीनभाई शहा, जयगोत जाधव, प्रशांत मोदी, राजेंद्र खैरनार, नटवरलाल वर्मा, डॉक्टर भरत वाघ, राजेंद्र अग्रवाल, राहुल आगारकर, बिपिन जैन, चंद्रकांत शिरुडे, अशोक बागुल आदींच्या स्वाक्षरीसहित देण्यात आले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. ग्राहक पंचायत महाराष्ट्र मालेगाव शाखेतर्फे आज आम्ही प्रांत अधिकारी मालेगाव यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो. हे निवेदनचा आशय असा आहे की जे धान्य वितरण कार्यालय, जे शहरी विभागाचं जे धान्य वितरण कार्यालय ते रेसकोर्सच्या मागे होतं, ते आता काही कालावधी अगोदर इथे या कार्यालयात नवीन बिल्डिंगमध्ये आणलं आणि ते तिसऱ्या मजल्यावर गेले. तर तिसऱ्या मजल्यावर धान्य वितरण कार्यालयाच्या या कार्यालयाशी अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंग व्यक्ती यांचं काम पडतं आणि रेशन दुकानदाराचा जो कुटुंब प्रमुख असतो हा ज्येष्ठ नागरिकच असतो आणि तिसऱ्या मजल्यावर त्याला पायी पायी चढणं, उतरणं आणि काही वेळेला त्याला दोन दोन तीन तीन चकरा मारावं लागतात, त्याची झेरॉक्स आणा, त्याचं हे आणा, ते आणा आणि तीन वेळेला त्याला वर खाली, चार वेळेला असं वरती खाली व्हावं लागतं. त्यामुळे त्यांना हा नाहक त्रास सहन करावा लागतो. या बिल्डिंगमध्ये लिफ्ट नाही, त्यामुळे त्याला तीन मजले पायी चढावं लागतात आणि अनेक हे ज्येष्ठ नागरिक असतात, हे हृदयरोगासारख्या किंवा इतर अनेक व्याधींनी ते त्रस्त असतात आणि अशा वेळेला अशा नागरिकांना वरती येणं जाणं खूप अवघड होऊन जातं. तर आमचं निवेदनाचा आशय असं आहे की साहेबांना आम्ही विनंती केली आहे की आपण हे जे कार्यालय जे नागरिकांशी निगडीत आहे, रोजच्या संबंधित आहे, हे कार्यालय खालच्या तळमजल्यावर आणावं. आताही तिथे जसं सेतू कार्यालयाची जागा खाली आहे, या जागेवर म्हणा किंवा तो त्यांचा विषय आहे, कुठेतरी हे तळमजल्यावर हे कार्यालय असायलाच पाहिजे, जेणेकरून नागरिकांची तारांबळ होणार नाही. नाही तर मग लिफ्ट बसवा आणि जोपर्यंत लिफ्ट बसत नाही तोपर्यंत हे कार्यालय खालीच पाहिजे, असं निवेदन आम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्र आम्ही सर्व कार्यकर्ते इथे येऊन आज साहेबांना दिलं.
हरीशजी मारू.
आम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे सर्व कार्यकर्ते आहोत. मालेगाव शाखेतनं आम्ही आपल्याकडे आलो आहे. एक नागरिकांच्या हितासाठी, ग्राहकांच्या हितासाठी असलेलं निवेदन आपल्याला देतोय. आपलं शहरी विभागाचं जे धान्य वितरण कार्यालय जे होतं ते आता रेस्टोच्या मागे होतं, पण आता नक्की ते इकडेच नुकतंच स्थलांतर झालं आणि आपल्याकडे इथे तिसऱ्या मजल्यावर ते धान्य वितरण कार्यालय आहे. आणि आपल्याकडे तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे इथे लिफ्ट नाही आहे आणि त्या धान्य वितरण कार्यालयाशी अनेक ज्येष्ठ पुरुषांचं, महिलांचं इथे येणं आवश्यक असतं, कारण त्या कार्यालयाशी त्यांचा संपर्क येतो. आणि विशेषतः म्हणजे याच्यामध्ये जे आहे रेशन कार्डचा जो मेन कुटुंब प्रमुख जो आहे त्याची मेन आणि जो कुटुंब प्रमुख आहे तो नक्कीच वयस्कर असतो आणि त्या वयस्कर माणसाला इथे वरपर्यंत 3 मजले चढणं उतरणं आणि काही वेळेला त्याला 2-3 चक्रा माराव्या लागतात, एखादी झेरॉक्स काढायला याला त्याला, काही अपंग व्यक्तींचं पण इथे हे होतो.
वयस्कर आहे, बरोबर आहे.
आणि अनेक असे माझ्यासारखे जे असतात ज्यांना आता माझी एन्जिओप्लास्टी झाली आहे, आता असे हृदयविकाराने त्रस्त असलेले किंवा इतर व्याधी असलेल्या लोकांना हे खूप हेक्टिक होतं साहेब, 3 मजले चढणं उतरणं.
अरे बापरे! बरं, बरं.
तर आमची आपल्याला विनंती आहे की हे कार्यालय जे जनतेशी संबंधित निगडीत असं जे कार्यालय आहे हे कार्यालय आपण खालच्या तळमजल्यावर आणावं, ज्याचं मला वाटतं सेतू कार्यालय तिथे खाली आहे सध्या, तिथे काहीच नाही आहे. तर अशा जागेवर जिथे नागरिकांची सोय होईल, गैरसोय होणार नाही, अशासाठी हे कार्यालय त्वरितच आपण खाली घ्यावं अशी आपणास नम्र विनंती आहे. आणि त्या संदर्भातलं आपल्याला निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो
बरोबर आहे.
की खूप त्रास आहे या गोष्टीचा, तर हे नक्कीच नाही तर मग लिफ्ट तरी लावा अर्जंटमध्ये, पण लिफ्ट कधी लावाल, जोपर्यंत लिफ्ट लावत नाही तुम्ही तोपर्यंत ते कार्यालय.
तर लिफ्ट पाहिजे किंवा खाली
बद्री भाऊ आहे सगळे धन्यवाद.
या
आमच्या या निवेदनावर आपण त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई लगेच कराल अशी आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.